नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर आता महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या पलीकडे राज ठाकरे यांची मनसे ही नेहमीच चर्चेत असते. आता महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरे हे स्वबळावर निवडणूक लढवणार की युती करणार याकडं सर्वांचंच लक्ष वेधलेलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक विश्वसनीय उलथापालथी झाल्या. महायुती आणि महाविकास आघाडी या अस्तित्वात आल्या, पण या दोन्ही युती आणि आघाडीत मनसेने स्वतःला सामील करून घेतलं नाही. परंतु लोकसभा निवडणुकांच्या वेळेस मात्र त्यांनी महायुतीला म्हणजेच मोदीजींना बिनशर्त पाठिंबा दिला. परंतु हा पाठिंबा लोकसभेपुरताच मर्यादित असल्याचं त्यांनी सांगितलं आणि विधानसभेच्या वेळेस मात्र त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवली. तेव्हा त्यांच्या पथ्यावर पडलेली हार पाहता ते आता युती करून निवडणुका लढवणार की स्वबळावर लढणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु राजकीय वर्तुळातील चर्चांनुसार मात्र महानगरपालिका निवडणुकांसाठी आता मनसे महायुतीमध्ये जाण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत जे झालं ते विसरून आता आगामी निवडणुकांच्या तयारीला लागा असा आदेशही राज ठाकरे यांनी वरिष्ठ नेते आणि विभाग अध्यक्षांना दिल्याचं समजतं. समविचारी पक्षांशी युती झाली तर चांगलेच, नाहीतर स्वबळावर निवडणुका लढवणार असंही राज ठाकरे यांचं वक्तव्य आहे. परंतु आता भाजपने स्वबळावर निवडणुका लढवणार असं सांगितलं होतं आणि हाच परिणाम बाकी पक्षांवरही होऊन त्यांनीही स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली आहे. अशा वेळेस राज ठाकरे युती करू शकणार की नाही हे पाहण्यासारखं आहे. कारण परिस्थिती बघता विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या मनसेला चांगलीच धूळ चाखवण्यात आली. अशा वेळेस आता मनसे पुन्हा युती करण्याच्या तयारीत दिसून येते. पण स्वतंत्र स्वबळावर निवडणुका लढण्याचं हे धोरण राज ठाकरेंच्या युतीच्या निर्णयाचा टिकाव लागू देईल की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीच्या वेळेस शिंदेंनी दिलेल्या नकारामुळे युती होऊ शकली नाही. परंतु आता मागच्या गोष्टी विसरून शिंदे युतीसाठी राजी होतील का हा प्रश्न समोर आहे. तर दुसरीकडं ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी मतं देखील मीडियाकडून व्यक्त केली जात आहेत. परंतु उद्धव ठाकरेंसोबत युतीची शक्यता मात्र दूरदूरपर्यंत दिसून येत नाही. दोन्ही पक्षांचा एकमेकांवर नसलेला विश्वास बघता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंच्या युतीची शक्यता नाकारण्यात येत आहे. परंतु हिंदुत्वाचा मुद्दा आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व याला पाहता राज ठाकरे यांच्यासमोर आता महायुतीशीच युती करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तर एकनाथ शिंदे यांना दोष देऊ नका, तुमचे ध्येय एकच असेल तर तुम्ही हिंदुत्वासाठी पक्षासोबत किंवा युतीसोबत असलं पाहिजे असं विधान शिवसेनेचे मंत्री योगेश कदम यांनी राज ठाकरे यांना उद्देशून केलं आहे. त्यामुळे या युतीच्या अनुषंगाने वाटाघाटीसाठी एक समिती नियुक्त करून या स्थितीचा आढावा घेणार असल्याचंही समोर येत आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना जिव्हाळा संस्थेकडून विचारण्यात आलेल्या रॅपिड फायर प्रश्नांमध्ये राज ठाकरे की उद्धव ठाकरे असा प्रश्न विचारला असता त्यांनी दिलेल्या उत्तराने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की राजकारणात काही पक्कं नसतं, अशी उद्धव ठाकरे मित्र होते, आता राज ठाकरे आहेत. आता राज ठाकरे मित्र आहेत पण उद्धव ठाकरे शत्रू नाहीत. 2024च्या निवडणूक प्रचारात एकतर तू राहशील किंवा एकतर मी राहील असं टोकाचं विधान उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत केलं होतं. इतक्या टोकाचं विधान करूनही देवेंद्र फडणवीस यांचं उद्धव ठाकरेंबद्दलचं वक्तव्य बघता आणि उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी सध्याची वाढती जवळीक आणि स्तुतीसुमनं बघता देवेंद्र फडणवीस नेमके कोणाला जवळ करणार, उद्धव ठाकरे की राज ठाकरे, असा पेच मात्र आता निर्माण झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील हे पेच मात्र आता राजकीय वर्तुळात आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने घेतले जाणारे निर्णय सोडवू शकतात. पण बाकी तोपर्यंत राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.